महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलचे अध्यक्ष अतुल अहिरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रविवारी रात्री 12च्या सुमारास माजी जिल्हाध्यक्ष गोरख चौधरी यांच्या घरी जाऊन दारूच्या नशेत त्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करीत धमकी दिल्याचा प्रकार घडला. या घटनेमुळे गोरख चौधरी यांचे कुटुंबीय संपूर्ण घाबरून गेले असून याबाबत नाशिकच्या औषध विक्रेत्यांना कळताच या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या अशा शिवीगाळ आणि धमकी देण्याच्या प्रवृत्तीमुळे नाशिक केमिस्ट असोसिएशन, नाशिक जिल्हा केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनसह महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलची प्रतिमा राज्यभरात मलिन झाली आहे. या घटनेचा केमिस्ट बांधवांनी निषेध केला आहे. तर या निषेध सभेत बोलताना नाशिक जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे उपेंद्र दिनानी, रत्नाकर वाणी, योगेश बागरेचा, राजेंद्र धामणे, अरुण चौधरी आदी पदाधिकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिल हे संविधानिक पद आहे. त्या पदावर बसलेला माणूस जो आहे त्याने असं रस्त्यावर भांडणं, अर्वाच्य शिवीगाळ करणं, कुणाच्या घराजवळ जाऊन धाकत धमकी करणं आणि you just imagine की ही गोष्ट पोलिसांपर्यंत गेली असते, मग संघटनेची इज्जत काय राहिली असते? You just imagine that. दुसऱ्या दिवशीची पेपरवरती जी जाहिरात आहे पहिल्या पेजवरती की महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलच्या अध्यक्षांना पोलिसांनी उचलून नेलं आणि असं रात्रीचे शिवीगाळ आणि हे करत धाकत धमकी करत होता. त्यांचा असं काही गैरसमज असेल का ते अध्यक्ष झालेले असं नाहीये. आपण सगळ्यांनी त्यांना निवडून दिलेलं आहे महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलवरती आणि आपल्या स्टेट इलेक्शन, आपली जे स्टेट बॉडी आहे Maharashtra State Chemist and Druggist Association, त्याच्या माध्यमातून त्यांची तिथे अपॉइंटमेंट झालेली आहे. या संविधानिक पदावरती ते आहे, त्याचा त्यांनी जरूर मान ठेवायला पाहिजे. आपल्याला त्यांच्याकडनं अपेक्षा असते का आपले प्रॉब्लेम त्यांनी सोडवायला पाहिजे, पण आपले प्रॉब्लेम जर अशा शिवीगाळी आणि धाकट धमकीने कोणी सोडू शकतील असेल तर मग मला तर असं वाटतं का हे पद जे पहिले सुरेश पाटील सारख्या बुद्धिमान माणसांनी भूषवलेलं आहे, त्याच्यानंतर विजय पाटील वगैरे चांगले चांगले लोक या पदावरती आलेले आहेत. मला तर असं भीती वाटते का याच्या पुढचं फार्मसी काउन्सिलचा कोर्स पण बदलून जाईल. मग कुणाला जास्त शिवीगाळी करता येते तो कोर्स त्याच्यामध्ये येईल, कुणाला धाकधमकी करता येते ते फार्मसी काउन्सिलमध्ये, आणि फार्मसी काउन्सिलचा अध्यक्ष कोण होईल तर ज्याला हे धाकधमक्या करता येते, शिवीगाळी करता येते असे होईल का? आम्ही अशा अध्यक्षाकडे बघतो का?
कुठली गोष्ट घडली नाही पण घडू शकत नाही असं तुम्ही नका विचार करू. आज आपण एक मोकळ्या वातावरण इथं व्यवसाय करतोय, कारण ही संघटना जिवंत आहे. आपसा आपसात किती जरी स्पर्धा झाली तरी आपण त्या स्पर्धेला पोषक असं वातावरण इथं निर्मित केलेलं आहे. पण आता मला जे काही संभाषण ऐकू आलं, त्याच्या मुलाला उचलून आणलं असं काहीतरी संभाषणामध्ये बोललं. उचलून आणलं म्हणजे काय? मग उद्या तुम्ही कुणाचं तरी किडनॅपिंग करणार. त्याच्या पुढची लेवल तुम्ही समजा आज थांबवले नाही तर मग चाकू, कट्टे, पिस्तूल असं चालवायचं का हा बिझनेस? आणि त्याची वाट बघायची का तुम्हाला? आज याचा विरोध नाही झाला तर ह्याच्या पुढचे स्टेजेस हेच सगळे राहणार आहे. कुठली गोष्टीची सुरुवात काही पहिल्या दिवशी चाकू कट्टे घेऊन होत नाही, ही अशीच सुरुवात होते. म्हणून आपला हा विरोध आहे. वैयक्तिक अतुल अहिरे माझे चांगले मित्र आहेत, सोबत आम्ही इलेक्शन त्यांच्या प्रचार केलेला, त्यांच्यासाठी पण मी लढलेलो इलेक्शन. पण ही जी काही प्रवृत्ती त्यांच्याकडनं झालेली आहे त्याचं समर्थन आपल्या सुसंस्कृत व्यापारी संस्कृतीमध्ये कोणीही करणार नाही. त्यांच्याकडनं ही चूक घडलेली आहे आणि माझी वैयक्तिक मागणी राहील का त्यांनी या बाबतीमध्ये माफी मागायला पाहिजे. आणि मी नाशिक केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनलाही सांगेल का जोपर्यंत ते माफी मागत नाही अशा पद्धतीची आता वर्तणुकीची, तोपर्यंत त्यांना नाशिक जिल्ह्याच्या संघटनेच्या कुठल्याही पदामध्ये, कुठल्याही मीटिंगमध्ये सुद्धा बोलू नये. तो आपला विरोध त्यांना जरूर कळवायला पाहिजे. हे जे झालेलं आहे याचा मेसेज येणाऱ्या काही पिढ्यांपर्यंत मिळाला पाहिजे का असा वातावरण किंवा असं वर्तन आमच्या संघटनेत चालत नाही. संघटनेने याची नोंद घ्यायला पाहिजे. इथं संघटनेचे प्रतिनिधी आहेत, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही हा विषय तुमच्या संघटनेच्या ह्याच्यात उचलायचा आहे आणि जोपर्यंत ते या प्रकरणी जाहीर माफी मागत नाही तोपर्यंत त्यांना नाशिक जिल्ह्याच्या कुठल्याही मीटिंगमध्ये, कुठल्याही अधिकृत याच्यामध्ये बोलवू नये. कारण का ही संस्कृती आम्हाला मान्य नाहीये. मान्य आहे का तुम्हाला?
नाही.
सो
या घटनेमुळे अध्यक्ष अतुल अहिरे यांनी या पदाला लाज आणली आहे. केवळ संघटनेचे हित बघता व फार्मसी काउन्सिलच्या अध्यक्षपदाचा मान राखत याबाबत पोलीस तक्रार केलेली नाही. त्यामुळे या केलेल्या गैरप्रकाराची अहिरे यांनी जाहीर माफी मागावी. जोपर्यंत माफी मागणार नाही तोपर्यंत त्यांना संघटनेच्या कोणत्याही पदावर तसेच बैठकीत सहभागी करू नये अशी मागणी संघटनेच्या सदस्यांनी निषेध सभेत बोलताना दिली आहे.
आज आपण गप्प राहिलो तर भविष्यात निवडणुकीत असेच घडू शकते. अशा प्रवृत्तींना वेळीच लगाम घातला पाहिजे, अशा भावना व्यक्त केल्या. तब्बल 200 ते 300 सभासद व्यापाऱ्यांनी या बंदमध्ये सहभाग नोंदवला, तर निषेध सभेला औषध विक्रेत्यांची मोठी उपस्थिती होती. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.